नमस्कार. आज फाल्गुन शुक्ल त्रयोदशी शके 1935 सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. मिलिंद पाटणकर यांच्या कार्यकारिणीस प्रदेश नेतृत्वाकडून स्थगिती, भिवंडीतून काँग्रेसतर्फे विश्वनाथ पाटील यांना उमेदवारी आणि ठाण्याच्या मनोरुग्णालयात क्रीडा महोत्सवाचं आयोजन, मनोरुग्णांनी लुटला विविध खेळांचा आनंद. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे शहर जिल्हा भारतीय जनता पक्ष कार्यकारिणी नेमण्याच्या वादात शहर अध्यक्ष मिलिंद पाटणकर यांच्या विरोधकांची सरशी झाली आहे. भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष देवेंद्र फडणवीस यांनी पुढील आदेश मिळेपर्यंत ही कार्यकारिणी स्थगित ठेवावी असे आदेश शहर अध्यक्ष मिलिंद पाटणकर यांना दिले आहेत. त्यामुळे पाटणकर विरोधी गटाची सरशी झाली आहे. ठाणे शहर भारतीय जनता पक्षामध्ये पाटणकर समर्थक आणि पाटणकर विरोधक असे उघड उघड दोन गट पडले आहेत. परिवहन समिती सभापती पदाच्या निवडणुकीत झालेल्या गोंधळानंतर जुने हिशोब चुकते करण्यासाठी पाटणकर यांना पक्षातील नेते आणि काही कार्यकर्त्यांनी चांगलंच अडचणीत आणलंय. पाटणकर यांनी गेल्या आठवड्यात बरेच महिने रखडलेली आपली कार्यकारिणी जाहीर केली होती, त्याची तीव्र प्रतिक्रिया उमटली. पक्षातील पाटणकर विरोधी गटानं दुसऱ्या दिवशी पत्रकार परिषद घेऊन राम नाईक अहवाल जाहीर करण्याची मागणी केली होती. राम नाईक अहवाल जाहीर न केल्यास स्वतंत्र कार्यकारिणी नेमण्याचा इशाराही देण्यात आला होता. पण तसं न झाल्यानं पाटणकर विरोधी गटानं स्वतंत्र कार्यकारिणीही जाहीर केली होती. मात्र आता प्रदेश नेतृत्वानं लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर पक्षातील वाद आणखी वाढू नयेत याकरता पाटणकर यांनी नेमलेल्या कार्यकारिणीला स्थगिती दिली आहे. यामुळे पाटणकर विरोधकांनी बाजी मारल्याचंच दिसतंय. दरम्यान पक्षनेतृत्वानं कार्यकारिणीला मान्यता न दिल्यानं मिलिंद पाटणकर यांनी शहर अध्यक्षपदाचा राजीनामा दिलाय.
पक्षातील गटबाजीला कंटाळून त्यांनी हा राजीनामा दिल्याचं सांगितलं जातंय. याबाबत पाटणकर यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी आपला दूरध्वनी उचलला नाही. मनोरुग्णांसाठी आयोजित केलेल्या क्रीडा महोत्सवामुळे मनोरुग्ण लवकरच बरे होण्याबरोबरच त्यांचं पुनर्वसन होऊन आरोग्यदृष्ट्या बळकट समाज निर्माण होऊ शकतो, असे विचार आरोग्य विभागाचे उपसंचालक डॉक्टर संजीव कांबळे यांनी आज ठाण्यात बोलताना व्यक्त केले. ठाण्यातील मनोरुग्णालयामध्ये आयोजित करण्यात आलेल्या वार्षिक क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन डॉक्टर संजीव कांबळे यांच्या हस्ते झालं. त्यावेळी बोलताना त्यांनी हे विचार व्यक्त केले. 18 ते 65 वयोगटातील मनोरुग्णालयातील रुग्ण मोठ्या उत्साहानं या क्रीडा महोत्सवातील विविध स्पर्धेत सहभागी झाले होते. रोजच्या कटकटीच्या दिवसांपेक्षा आजचा क्रीडा महोत्सवाचा दिवस हा या रुग्णांच्या दृष्टीनं मोठा आनंदाचा ठरला होता. त्यांचा आनंद बघून हे मनोरुग्ण आहेत यावर विश्वासच बसत नव्हता. अलीकडे वैद्यकीय क्षेत्र बदलत असून औषधाबरोबरच खेळ, योगा, सहली अशा विविध उपक्रमांच्या आयोजनामुळे वैद्यकीय क्षेत्रालाही फायदा होतोय. यामुळे रुग्णांचं लवकर पुनर्वसन होण्यास आणि रुग्ण पूर्वीपेक्षा लवकर बरा होण्यास मदत होत असल्याचं मत राज्याच्या आरोग्य प्राधिकरणाचे माजी सदस्य डॉक्टर संजय कुमावत यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलं. अलीकडे मनोरुग्णांना पूर्वीच्या तुलनेत फार लवकर बरं करता येतं. पूर्वी मात्र वर्षानुवर्ष मनोरुग्णाला बरं करण्यात जात असत, असं कुमावत यांनी सांगितलं. मानसिक रुग्णाला विश्वास मिळावा यासाठी त्याला अशा क्रीडा प्रकारांमध्ये गुंतवणं हा या क्रीडा महोत्सवाचा उद्देश असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. मनोरुग्ण नातेवाईकांना सोडून मनोरुग्णालयात राहत असतात, त्यामुळं अशा रुग्णांना व्यावसायिक प्रशिक्षण, जीवनात आनंद निर्माण करणाऱ्या गोष्टी हे उपचाराएवढंच आवश्यक आहे. मनोरुग्णालयातील रुग्ण, डॉक्टर, परिचारिका असे सर्वजण म्हणजे एक मोठं कुटुंब आहे आणि या सर्वांना एकत्र बांधून ठेवण्यासाठी अशा विविध महोत्सवांचं रुग्णालयात आयोजन केलं जात असल्याचं ठाणे मनोरुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर आर शिरसाट यांनी सांगितलं. भिवंडी लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसनं विश्वनाथ पाटील यांना उमेदवारी जाहीर केली आहे. काँग्रेसनं काल 71 उमेदवारांची यादी जाहीर केली. या यादीत भिवंडीतून कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील यांना काँग्रेसची उमेदवारी देण्यात आली आहे. अलीकडेच विश्वनाथ पाटील यांनी कुणबी सेनेचं काँग्रेसमध्ये विलिनीकरण केलं होतं. खास मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत हा सोहळा झाला होता. विश्वनाथ पाटील यांनी आपल्या राजकीय जीवनाची सुरुवात भारतीय जनता पक्षापासून केली. अनेक वर्ष ते भारतीय जनता पक्षाबरोबरच होते, मात्र कालांतरानं त्यांनी स्वतःची स्वतंत्र चूल बांधली.
कुणबी समाजाच्या विविध मागण्या सोडवण्यासाठी आता त्यांनी काँग्रेसचा हात पकडलाय. त्यांचं बक्षीस म्हणून त्यांना काँग्रेसनं उमेदवारी दिली आहे. तर भिवंडीचे काँग्रेसचे विद्यमान खासदार सुरेश टावरे यांना पक्षानं उमेदवारी नाकारली आहे. सुरेश टावरे यांच्याबद्दल बऱ्याच तक्रारी पक्ष नेतृत्वापर्यंत गेल्या होत्या, त्याचा फटका टावरे यांना बसला आहे. आपनं भिवंडीतून जलालुद्दीन अन्सारी यांना उमेदवारी दिली आहे.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी.
नमस्कार मंडळीमध्ये या रविवारी भेटू पंचांग करते दाकरू सोमण यांना. होळी धुळवड का आणि कशी साजरी करावी याविषयी विचारा हवा तो प्रश्न थेट पंचांग करते दाकरू सोमण यांना. रविवार 16 मार्च रात्री 9 ते 9:30 दरम्यान संपर्क साधा 2545 2222 2538 2222. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
मीरा भाईंदरमधील लाच प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिघांना काही अटींवर न्यायालयानं जामीन मंजूर केलाय. ठाणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं मीरा भाईंदरच्या प्रभाग समिती सभापती वंदना चक्रेसह त्यांचा मुलगा अमोल आणि त्याचा मित्र रामकुमार राय अशा तिघांना 2 लाख रुपये लाच प्रकरणात अटक केली होती. मीरा भाईंदरमध्ये सप्रेम ठाकूर यांची एक जागा होती. या जागेवर काही अतिक्रमण झालं होतं. हे अतिक्रमण पालिकेनं काढून देण्याचे आदेश न्यायालयानं दिले होते. त्याबाबत प्रभाग क्रमांक 6च्या सभापती वंदना चक्रे यांची त्यांनी भेट घेतली. त्यावेळी चक्रे यांनी त्यांच्याकडे 7 लाख रुपयांची मागणी केली, पण एवढे पैसे देणं शक्य नसल्यामुळं 4 लाखांवर तडजोड झाली. यापैकी 2 लाख रुपये चक्रे यांनी काल त्यांना देण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी वंदना चक्रे यांनी आपला मुलगा अमोल चक्रे त्याला बोलावून घेतलं आणि त्याच्याकडे पैसे देण्यास सांगितलं. अमोल चक्रेनं सप्रेम ठाकूर यांना गाडीतून बसवून दूर नेलं आणि आपला मित्र रामकुमार राय याला बोलावून त्याच्याकडे पैसे देण्यास सांगितले. हे पैसे देताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं या दोघांना रंगेहात पकडलं होतं. नंतर वंदना चक्रे यांनाही ताब्यात घेण्यात आलं होतं. त्यांच्या पोलीस कोठडीची मुदत संपल्यामुळं त्यांना सत्र न्यायाधीश MC Khadke यांच्या न्यायालयासमोर पुन्हा हजर करण्यात आलं. त्यावेळी पुराव्यामध्ये कोणताही बदल करू नये, साक्षीदारांना त्रास देऊ नये अशा अटींवर त्यांना न्यायालयानं जामीन मंजूर केलाय. पाचपखाडी परिसरात सध्या फसवणुकीच्या प्रकारात वाढ झाली आहे. शेजाऱ्याचं सामान आहे असं सांगून ते घरात नसल्यानं तुम्ही घ्या आणि त्याचे पैसे द्या असं कथन करून फसवणुकीचे प्रकार घडल्यानं या परिसरातील रहिवासी सतर्क झाले आहेत. फसवणूक करणारे एखाद्या गृहसंकुलात जाऊन तुमचं सामान आहे असं सांगून पैसे मागत आहेत. एखाद्या रहिवाशानं पैसे दिल्यानंतर फसवणूक झाल्याचं लक्षात येतंय. सिद्धेश्वर तलाव परिसरातील महादेव, सुचेता, मिताली आणि आजूबाजूच्या गृहसंकुलातील रहिवाशांना याचा फटका बसतोय. गृहसंकुलाच्या सुरक्षा रक्षकाला सामान द्यायचं असल्याचं सांगत असल्यानं कोणताच संशय येत नाही. एखाद्या घराची बेल वाजवून बाजूवाले घरात नाही आहेत, त्यांचं तेल आणलंय, त्याचे 3000 रुपये द्या असं सांगून अलीकडेच एकाची फसवणूक झाली. प्रत्यक्षात डब्यामध्ये तेल कमी आणि पाणीच जास्त आढळलं. जेव्हा असं कोणतंच तेल मागवण्यात आलं नसल्याचं समजल्यावर फसवणूक झाल्याचं उघडकीस आलंय. या परिसरातील अनेक घरात कोणी नसल्याचं पाहून हे प्रकार घडत आहेत. या प्रकरणी पोलिसांकडेही तक्रार करण्यात आली आहे. ठाणे जिल्हा केबल सेनेचे प्रमुख मंगेश वाळंज यांची कल्याण लोकसभा मतदारसंघाचे माहिती अधिकारी म्हणून नियुक्ती झाली आहे. एखाद्या मतदारसंघासाठी माहिती अधिकारी म्हणून नियुक्त होण्याची ही पहिलीच वेळ आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघात कोणत्याही परिस्थितीत बाजी मारायची असा चंग शिवसेनेनं बांधलाय. या दृष्टिकोनातून सर्व प्रयत्न केले जात आहेत. या प्रयत्नाचाच एक भाग म्हणून एखाद्या नेत्याची माहिती अधिकारी म्हणून नियुक्ती झाली. मतदारसंघात संपर्क ठेवणं, प्रचाराची आखणी करणं अशा विविध गोष्टी माहिती अधिकाऱ्यानं करणं अपेक्षित आहे. धुळवड सोमवारी असून धुळवडीसाठी बाजार विविध रंगांनी तसंच विविध आकाराच्या पिचकाऱ्यांनी सजला आहे. दरवर्षी एखादं नवीन फॅड जन्माला येतं. यंदा छोटा भीम, अँग्री बर्ड, डोरायमॉन, चष्मा आणि माईक अशा विविध आकाराच्या पिचकाऱ्या बाजारात आल्या आहेत. बाजारात चिनी पिचकाऱ्यांची चांगलीच चलती आहे. भारतीय पिचकाऱ्यांपेक्षा या पिचकाऱ्या स्वस्त आणि आकर्षक असल्यानं त्या लक्षवेधी ठरत आहेत. चायना गन्स, टँकर्स, सुसुबॉय, हातोडी, पंप, चिनी डायनोसॉर अशा विविध पिचकाऱ्यांनी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. याबरोबरच बाजारात अगदी नेहमीच्या बाटलीच्या आकारापासून ते विविध रंगी आणि विविध ढंगी पिचकाऱ्या उपलब्ध आहेत. पिचकाऱ्यांबरोबरच आता रंग खेळण्यासाठी नवनवीन उपायही बाजारात येत आहेत. रंगाच्या कॅप्सूलही उपयुक्त आहेत. अत्तराच्या फवाऱ्यांसारखे रंगाचे फवारेही बाजारात उपलब्ध आहेत. या फवाऱ्यानं हातावर रंग पसरवता येतो. रंगाच्या कॅप्सूल्स अथवा फवाऱ्यांचे विविध रंग हे रंग खेळण्यासाठी अगदी सुटसुटीत साधन असल्यामुळं सध्या यांना बरीच लोकप्रियता लाभली आहे. गतवर्षीपेक्षा पिचकाऱ्यांच्या भावात यंदा 25% वाढ झाली आहे. बाजारात 5 रुपयापासून 350 रुपयापर्यंतच्या पिचकाऱ्या उपलब्ध आहेत. धुळवड आता तोंडावर आल्यानं खरेदीलाही उधाण येऊ लागलंय.